ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामींच्या प्रार्थना करते की हे स्वामी महाराज, सगळ्यांना सुखात, समाधान, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. तुमचं नामस्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामींच्या प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. खूप दिवसापासून व्हिडिओ आलेला नाहीये, शॉर्ट व्हिडिओ टाकते कारण रांगोळीचे व्हिडिओ हे कंटिन्यू आहेतच. तुळशीजवळ काढायच्या रांगोळ्या किंवा बॉर्डर रांगोळी ह्या सर्व मी टाकत असते या चॅनलवरती. तर म्हटलं चला होळी येत आहे तर होळीबद्दलचा खूप महत्वाचा असा एक व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर होलाष्टक म्हणजे काय, तर 8 दिवस आपल्याला काय करायचं आहे, काय करायचं नाहीये, म्हणजे अष्टमीच्या आधी 8 दिवस. आता होळी आहे बघा, होळी आहे 25 तारखेला, 25 मार्चला. तर 25 मार्चच्या आधी म्हणजे 18 तारखेपासून, 18 मार्चपासून काय गोष्टी आहेत, म्हणजे होलाष्टक म्हणजे काय आणि त्या दिवसात का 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 शुभ कार्य केलं जात नाही, तर ह्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. होळीच्या 8 दिवस अगोदर म्हणजे काय, तर फाल्गुन कृष्ण पक्ष ते अष्टमीपर्यंत हे होलाष्टकाचा टायमिंग असतो आणि या टायमिंगमध्ये ग्रह जे असतात ते व्यवस्थित नसतात आणि आपण कुठलंही शुभ कार्य करताना आपण नेहमी आपण कुंडली बघत असतो किंवा ज्योतिषाकडे जाऊन किंवा ब्राह्मणाकडे जाऊन आपण शुभ मुहूर्त काढत असतो. तर की वास्तुपूजन म्हणा किंवा सत्यनारायण पूजन म्हणा किंवा कुठलंही शुभ कार्य, विवाह वगैरे सर्व कार्य आपण ब्राह्मणाकडे जाऊन ते तिथी काढत असतो. तर ते जे ग्रह असतात ते या होलाष्टक म्हणजे ह्या 8 दिवसामध्ये चांगले नसतात, त्यामुळे ह्या 8 दिवसात कुठलंही शुभ कार्य करत नाही. तर होलाष्टक सुरू होत आहेत 18 मार्चपासून, म्हणजे 17 मार्चपासून ते 24 मार्च पर्यंत होलाष्टक आहे. तर या होलाष्टकाच्या म्हणजे या होलाष्टकाच्या पिरियडमध्ये आपल्याला काय काय करायचं नाहीये, तर गाडी खरेदी करायची नाहीये, त्यानंतर मग विवाह करायचा, विवाहासारखे शुभ कार्य करायचं नाहीये, त्यानंतर काही शुभ कार्य तुमच्या घरामध्ये असेल, वास्तुपूजन म्हणा काही म्हणा, तर ह्या म्हणजे ज्या शुभ गोष्टी आहेत त्या आपल्याला या 8 दिवसात करायच्या नसतात. मग या 8 दिवसात काय करायचं, तर पूजा पाठ, दान, तुम्ही व्रत, ह्या सर्व गोष्टी तुम्ही या 8 दिवसामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात करायच्या आहेत. मग या 8 दिवसात का करत नाही, काय आहे अशी याच्या मागची कथा की का या 8 दिवसामध्ये करत नाही, या होलाष्टकामध्ये शुभ कार्य का केली जात नाही. तर हिरण्यकश्यपूने जेव्हा भक्त प्रल्हादाला होळी आपण का जाळतो की भक्त प्रल्हादाला जाळण्यासाठी हिरण्यकश्यपूने त्याच्या बहिणीला सांगितलं होतं आणि ती बहीण बसून म्हणजे मांडीवरती भक्त प्रल्हादाला घेऊन ती अग्निवरती बसली होती. परंतु त्याच्या 8 दिवस अगोदर हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला खूप त्रास दिला होता आणि खूप म्हणजे त्रास देऊन परेशान केलं होतं की खूप त्रास द्यायला सुरुवात केली होती आणि त्यांना खूप कष्ट झाले होते. आणि ते कष्ट म्हणजे भक्त प्रल्हाद हे खूप नारायण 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 नेहमी नारायण नारायण करायचे, तर त्यांना खूप कष्ट झाले होते ह्या 8 दिवसांमध्ये. म्हणून ह्या 8 दिवसामध्ये कुठलीही शुभ कार्य हे केलं जात नाही. आणि होलिका दहन तर 24 मार्चला म्हणजे सोमवारी आहे आणि दुसऱ्या दिवशी आहे रंगपंचमी. तर होलाष्टकांबद्दल माहिती की काय करायचं काय करू नये. तर सर्वात महत्वाचं म्हणजे काय, तर शुभ कार्य कुठलीही आपल्याला या 8 दिवसामध्ये करायचे नाहीये आणि सर्वात जास्तीत जास्त या 8 दिवसामध्ये आपल्याला पूजा पाठ, व्रत, वैकल्य, दान ह्या सर्व गोष्टी आपल्याला म्हणजे देवाशी निगडीत सर्व गोष्टी आपल्याला करायचे, फक्त शुभ कार्य. आता तुम्ही म्हणाल वास्तुशांती आहे, आपण नेहमी मुहूर्त बघून ह्या गोष्टी करत असतो, म्हणून हेही एक शुभ कार्य आहे. तर देवाचं जेवढं काही व्रत पाठ तुम्हाला जेवढं काही करायचंय ते तुम्ही 8 दिवसात करू शकता. तर ऍडव्हान्स मध्ये सगळ्यांना हॅपी होली. आणि अशी छोटीशी माहिती घेऊन मी आजच्या व्हिडिओमध्ये आली होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. केलेली सेवा स्वामींच्या अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.